हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of S double A R C SAARC. S double A R C सार्कमध्ये S म्हणजे साऊथ, ए म्हणजे एशियन, दुसरा ए म्हणजे असोसिएशन, आर म्हणजे रिजनल आणि सी म्हणजे कोऑपरेशन होत आहे. असे S double A R C सार्कचा मराठीत full form South Asia Association for Regional Cooperation होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.